जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय पुणेकरांनो आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांना सर्वांसाठी लो आरटीओने एक जून पासून नवीन नियम लागू केले ला आहे आता जिथे तुम्ही ड्रायव्हिंग प्रशिक्षण घेणार तिथेच तुम्हाला टेस्ट देता येणार आता ड्रायव्हिंग एक एकदम कमी शुल्क लागणार नंबर एक लर्निंग लायसन्स फक्त दीडशे रुपये नंबर दोन लर्निंग लायसन्स चाचणी पन्नास रुपये नंबर तीन ड्रायव्हिंग टेस्ट तीस रुपये नंबर चार ड्रायव्हिंग लायसन्स दोनशे रुपये नंबर पाच लायसन नूतनीकरण दोनशे रुपये आणि नंबर सहा दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन्स पाचशे रुपये आता ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी नवीन नियम लागू त्यासाठी ठराविक संस्थांना मान्यता दिली जाणार आहे मित्रांनो ड्रायव्हिंग टेस्टसाठी तुम्हाला आता आर टी ओला जाण्याची अजिबात गरज नाही एक प्रशिक्षण केंद्राकडे एक एकर जमीन असेल फोर व्हीलर असेल तर दोन एकर जमीन नंबर दोन ड्रायव्हिंग टेस्ट घेण्यासाठी पुरेशी सुविधा नंबर तीन शिकणारा हा बारावी पास आणि पाच वर्ष अनुभव असला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महत्वाची कागदपत्रे आणि आर टी ओ संबंधित काय कागदपत्र असतील तर ते तुम्ही आता ऑनलाईन करू शकता आर टी ओला जाण्याची जरूर नाही कारण प्रत्येक जर मला मेसेज करतात विचारतात सर की बाबा लायसनबद्दल आम्हाला माहिती द्या ही माहिती सर्व पोहोचली पाहिजे सर्वांचा फायदा झाला पाहिजे मित्रांनो मला लाईक फॉलो नाही केलं तरी चालेल पण फक्त हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा तुमच्या गरजेसाठी आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय